लाईव्ह वरती सगळ्यांचं स्वागत आहे. का घेना? माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. Kahipan Pratap लाईव्ह आहेत. शुभ सायंकाळ सर्वांना. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे. शुभ सायंकाळ सर्वांना. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचे खूप खूप धन्यवाद. ताई दादांना खूप खूप धन्यवाद. जय शिवराय, जय शिवराय सर्वांचे, जय शिवराय. ताई दादांना जय शिवराय. संदीप दादा जय शिवराय, जय शिवराय संदीप दादा. शुभ सायंकाळ संदीप दादा. लाईव्हला आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद संदीप दादा, खूप खूप धन्यवाद. शुभ सायंकाळ संदीप दादा. प्रताप दादा नमस्कार म्हणतात संदीप दादा. जय शिवराय, जय हरी विठ्ठल. संदीप दादा, तुम्हाला पण लाईक डन. धन्यवाद दादा. संदीप दादा धन्यवाद, खूप खूप धन्यवाद तुमचे संदीप दादा. चहा झाला का दादा? हो संदीप दादा, माझा चहा झाला. तुमचा झाला का चहा संदीप दादा?
खूप खूप धन्यवाद. तुमचा झाला का चहा दादा? माझा झाला दुपारीच 3 वाजता. खूप खूप धन्यवाद संदीप दादा. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. बाहेर आहे का दादा? संदीप दादा, चालेल चालेल संदीप दादा, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. चहा नाही घेत का? बर, चांगली चांगली गोष्ट आहे संदीप दादा, चांगली गोष्ट आहे. चहा घेत नाही चांगली गोष्ट आहे, चांगलीच गोष्ट आहे. चहा घेत नाही. चहा घेत नाही, खूप चांगली गोष्ट आहे संदीप दादा. खूप खूप धन्यवाद सर्वांचे, खूप खूप धन्यवाद. संदीप दादा म्हणत आहेत कामात आहे मी थोडं. चालेल चालेल संदीप दादा, चालेल, काम करा. खूप खूप धन्यवाद संदीप दादा, खूप खूप धन्यवाद संदीप दादा, खूप खूप धन्यवाद.
माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो, मित्रांनो. माझ्या लाईव्हवरती खूप खूप धन्यवाद सर्वांचे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो. खूप खूप धन्यवाद माझ्या लाईव्हवरती. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. Kahipan Pratap लाईव्ह आहेत.
चला, खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. Kahipan Pratap लाईव्ह आहेत. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. झाला का चहा सर्वांचा? खूप खूप धन्यवाद माझ्या लाईव्हवरती खूप खूप धन्यवाद सर्वांना. खूप खूप धन्यवाद माझ्या लाईव्हवरती. शुभ सायंकाळ सर्वांना ताई दादांनो. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद माझ्या लाईव्हवरती सर्वांचे खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा ताई दादांनो, मित्रांनो.
खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. सर्वांचे खूप खूप धन्यवाद. चला, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा ताई दादांना, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो. शुभ सायंकाळ सर्वांना. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. झाला का चहा पाणी? खूप खूप धन्यवाद सर्वांचे, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो, मित्रांनो. धन्यवाद अनिल दादा, अनिल दादा, जय शिवराय, जय शिवराय अनिल दादा. खूप खूप धन्यवाद माझ्या लाईव्ह वरती आल्याबद्दल. खूप खूप धन्यवाद अनिल दादा. जय शिवराय दादा, जय शिवराय. शुभ सायंकाळ. चहा झाला का अनिल दादा? मी आलो दादा, अनिल दादा म्हणत आहेत. खूप खूप धन्यवाद अनिल दादा. तुमची बँक आहे का दादा ही? नाही अनिल दादा, नाही. लाईक केले आहे. खूप खूप धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद अनिल दादा. लाईक केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चहा झाला का अनिल दादा तुमचा?
अनिल दादा, चहा झाला का तुमचा अनिल दादा? अनिल दादा म्हणत आहे जय भीम, जय शिवराय. जय शिवराय दादा, शुभ सायंकाळ. चहा झाला का अनिल दादा? चहा झाला का तुमचा अनिल दादा? खूप खूप धन्यवाद. चहा झाला आहे दादा म्हणत आहेत अनिल दादा. हो का अनिल दादा, खूप खूप धन्यवाद. अनिल दादा, मी काल आज पुण्यात होतो, त्यामुळं लाईव्हला येऊ शकलो नाही. सॉरी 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 अनिल दादा. शिवप्रताप बँक ही विट्याची बँक आहे दादा, विट्याची बँक आहे विटा. हो हो अनिल दादा, झाली. हो अनिल दादा, झाली झाली झाली, भेट झाली. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. अनिल दादा, खूप खूप धन्यवाद. दोन्ही कामं एकदम झाली अनिल दादा, माझे पण काम होते. खूप खूप धन्यवाद सर्वांचे माझ्या लाईव्हला, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद माझ्या लाईव्हला सर्वांचे, खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ म्हणत आहेत अनिल दादा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अनिल दादा, श्री स्वामी समर्थ. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. अनिल दादा घरी आला का अनिल दादा? अनिल दादा घरी आलाय का?
मी अनिल दादा, ही विट्याची बँक आहे, शिवप्रताप मल्टीस्टेट बँक विटा, विट्याची आहे. जय जिजाऊ, जय शिवराय दादा म्हणत आहेत. खूप खूप धन्यवाद अनिल दादा. दुसरी कोणाची लाईव्ह चालू आहे का? कुणाची तरी लाईव्ह चालू असणार आहे, कुणाची तरी लाईव्ह चालू असणार आहे. खूप खूप धन्यवाद माझ्या लाईव्ह वरती. जय शिवराय, जय शिवराय रुपेश दादा, खूप खूप धन्यवाद माझ्या लाईव्ह वरती आल्याबद्दल. शुभ सायंकाळ रुपेश दादा. चहा झाला का रुपेश दादा? चहा पाणी झाला का रुपेश दादा? खूप खूप धन्यवाद माझ्या लाईव्ह वरती आल्याबद्दल. खूप खूप धन्यवाद रुपेश दादा. अनिल दादा म्हणत आहे श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त म्हणत आहे. रुपेश दादा म्हणत आहे 4 नंबर लाईक डन. खूप खूप धन्यवाद दादा. रुपेश दादा खूप खूप धन्यवाद. लाईक केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद रुपेश दादा. खूप खूप धन्यवाद रुपेश दादा. खूप खूप धन्यवाद रुपेश दादा. रुपेश दादा चहा झाला का? रुपेश दादा चहा पाणी झाला का रुपेश दादा? अनिल दादा म्हणत आहे श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त अनिल दादा. जय शिवराय अनिल दादा, खूप खूप धन्यवाद. खूप धन्यवाद सर्वांचे. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. खूप खूप धन्यवाद अनिल दादा, खूप खूप धन्यवाद अनिल दादा, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद अनिल दादा, माझ्या लाईव्ह वरती तुमचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय म्हणत आहेत अनिल दादा. राधे राधे म्हणत आहेत अनिल दादा. खूप खूप धन्यवाद अनिल दादा. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सर्वांचे. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. राधे राधे म्हणत अनिल दादा. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा ताई दादांनो. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचे स्वागत आहे. चला कमेंट करा सीसी वरची मंडळी. खूप खूप धन्यवाद. चहा झाला का तुमचा? लाईक करा, कमेंट करा, शेअर करा ताई दादांनो. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद माझ्या लाईव्ह वरती सर्वांचे, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे माझ्या लाईव्ह वरती. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय दादा ताई, जय शिवराय. शुभ सायंकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो. खूप खूप धन्यवाद तुमचे, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे, खूप खूप धन्यवाद सर्वांचे. खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद सर्वांचे.
खूप खूप धन्यवाद सर्वांचे. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद ताई दादांना माझ्या लाईव्हवरती सर्वांचे. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा ताई दादांना. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा ताई दादांना. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो. खूप खूप धन्यवाद. चला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद माझ्या लाईव्हला भेट दिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. चला ताई दादांनो, मी आता बंद करतो, नंतर चालू करतो 5 मिनिटांनी. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. ताई दादांनो, शुभ सायंकाळ सर्वांना. झाला का चहा सर्वांचा?